राज्यात सोयाबीनचे दर पुन्हा होणार 9000 रुपये पार. राज्यामध्ये सोयाबीनची टंचाई त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. NCCF आणि नाफेडच्या माध्यमातून हमीभावानं सोयाबीन खरेदीची मर्यादा त्या ठिकाणी आता वाढवण्यात आली आहे. याशिवाय वाशिम असेल, अकोला असेल, जालना असेल या बाजार समित्यांमध्ये अगोदरच सोयाबीनचे जे काय बाजारभाव आहेत ते 6000 रुपयांच्या पार देखील गेलेले आहेत. शेतकऱ्यांकडून वारंवार सोयाबीन खरेदीची हेक्टरी मर्यादा वाढवा असं त्या ठिकाणी सांगितलं जात होतं. याशिवाय अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असताना शेतकऱ्यांना खुल्या बाजारात त्या ठिकाणी दर हे कमी मिळत होते आणि यामुळेच सोयाबीन खरेदीची मर्यादा ही आता वाढवण्यात आली आहे. राज्यातील जवळपास 27 जिल्ह्यांमध्ये ही मर्यादा त्या ठिकाणी आता वाढवण्यात आली आहे. यामध्ये सर्वाधिक मर्यादा 43 क्विंटलपर्यंत वाढवली आहे, तर सर्वात कमी मर्यादा ही 14 क्विंटलपर्यंत वाढवण्यात आली आहे. शिवाय हमीभावानं देखील सोयाबीन आता जवळपास त्या ठिकाणी आतापर्यंत 65,000 टन हे खरेदी झालं आहे, परंतु यंदा केंद्र सरकारनं जवळपास 18,50,000 टनांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी महाराष्ट्राला दिलं आहे. शिवाय सोयाबीनचे जे काही बाजारभाव आहेत ते देखील त्या ठिकाणी 5328 रुपये एवढा हमीभाव देखील आता शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. शेतकरी खुल्या बाजारात आणि बाजार समित्यांमध्ये देखील सोयाबीनची विक्री करताना दिसत आहे, कारण बाजार समित्यांमध्ये हे जे काय बाजारभाव आहेत ते जवळपास त्या ठिकाणी 8000 रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी बियाण्याच्या सोयाबीनला हे मिळत होते. एकंदरीतच खरेदीच्या मर्यादेत वाढ झाल्याने सोयाबीनचे दर हे खुल्या बाजारात देखील त्या ठिकाणी आता सध्या 5 ते 6 हजार रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी असल्याचं चित्र दिसून येत आहे. आणि यामुळं बाजारभाव अभ्यासकांच्या मते हे चित्र जर असंच जर राहिलं तर सोयाबीनचे दर लवकरच 9000 रुपयांच्या पार देखील त्या ठिकाणी जाऊ शकतात. एकंदरीतच काय नेमकं अपडेट आहे या संदर्भातील ते आपण त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, हमी भावानं सोयाबीन खरेदीसाठी कृषी विभागाने वाढीव सुधारित उत्पादकता ही जाहीर केलेली आहे, परंतु केंद्राकडून 18,50,000 टनाच्या उद्दिष्टाला त्या ठिकाणी मान्यता मिळून सुद्धा जवळपास 1.5 महिना उलटून गेला आहे, परंतु सोयाबीन खरेदीला अजूनही वेग त्या ठिकाणी आलेला नाही. आतापर्यंत केवळ 65,000 टनांची त्या ठिकाणी खरेदी झाली आणि त्यामुळं जास्तीत जास्त केंद्र सुरू होऊन खरेदीची गती वाढली तरच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे. एकंदरीत सोयाबीनचं उत्पादन देखील त्या ठिकाणी यावर्षी कमी आहे, परंतु हमी भावानं सोयाबीन खरेदीची मर्यादा कमी असल्याची तक्रार बहुतांशी शेतकरी त्या ठिकाणी देत होते, कारण की यंदा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात बहुतांशी जिल्ह्यामध्ये पावसानं सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं होतं. पिकांची प्राथमिक उत्पादकता कमी आल्यानं त्या ठिकाणी जे काय आहे ते पीक कापणी प्रयोगामधून ही गोष्ट सिद्ध झाली, पण अनेक शेतकऱ्यांची उत्पादकता सरासरी उत्पादनापेक्षा अधिक होती, त्यामुळे या शेतकऱ्यांना उरलेलं सोयाबीन खुल्या बाजारात कमी भावानं त्या ठिकाणी विकावं लागत होतं आणि यामुळं प्रत्यक्ष उत्पादन खरेदी मर्यादेपेक्षा जास्त असल्यानं मर्यादा वाढवण्याची मागणी त्या ठिकाणी होत होती. दुसरीकडे मात्र सोयाबीन खरेदीचा गोंधळ अजूनही त्या ठिकाणी संपलेला नाही. केंद्र सरकारनं राज्याच्या मागणीनुसार 18 लाख 50,000 टनांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी दिलेलं आहे, पण खरेदी अजूनही संथ आहे. आतापर्यंत केवळ 461 खरेदी केंद्रांवर त्या ठिकाणी खरेदी सुरू आहे, तर 2.88 लाख शेतकऱ्यांकडून 65,000 टनाची त्या ठिकाणी खरेदी करण्यात आली आहे. एकंदरीतच यावर्षी सोयाबीनचं जे काही उत्पादन आहे ते कमी असल्यामुळं शेतकरीसुद्धा त्या ठिकाणी जे काही हमीभावानं खरेदी केंद्र आहे त्यांच्याकडे कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी येत आहे. कारण की सोयाबीनची खरेदीची गती वाढली तरच वाढलेल्या खरेदीची मर्यादेचा फायदा हा शेतकऱ्यांना होईल, अन्यथा खरेदीची वाट पाहून खुल्या बाजारातच सोयाबीन विकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती येणार आहे. राज्याच्या कृषी विभागानं सुधारित उत्पादकता जाहीर करत त्या ठिकाणी आता या सुधारित उत्पादकतेमध्ये जवळपास हेक्टरी 3 ते 10 क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी उत्पादकतेमध्ये पुन्हा वाढ केलेली आहे. एकंदरीतच ही उत्पादकता जर का आपण बघितली तर जी काही वाढीव मर्यादा आहे ती नाशिकमध्ये आता आहे 27.67 क्विंटल, धुळ्यामध्ये आहे 21.10 क्विंटल, नंदुरबारमध्ये आहे 14.91, जळगावमध्ये आहे 27 क्विंटल, अहिल्यानगरमध्ये आहे 33.27 क्विंटल, पुण्यामध्ये आहे 36.50 क्विंटल. एकंदरीत सोलापूरमध्ये जर आपण पाहिलं तर 21.12 क्विंटल, साताऱ्यामध्ये 31.14, सांगलीमध्ये 38.42, कोल्हापूरमध्ये 43.26, सर्वाधिक मर्यादा ही कोल्हापूरमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 21.34, जालन्यामध्ये 16.9, बीडमध्ये 25.77, यानंतर लातूरमध्ये 27.53, धाराशिवमध्ये 23.25, नांदेडमध्ये 19.28, परभणीमध्ये 20.20, हिंगोलीमध्ये 18.38, बुलढाण्यामध्ये 19.5, अकोल्यामध्ये 17.67, वाशिममध्ये 22.95. यानंतर जर का आपण पाहिलं तर अमरावतीमध्ये 21.05, यवतमाळमध्ये 16.31, वर्ध्यामध्ये 21.34, भंडाऱ्यामध्ये 14.74, नागपूरमध्ये 14.03 आणि चंद्रपूरमध्ये 17.29 अशी वाढीव मर्यादा त्या ठिकाणी आता शासनानं वाढवलेली आहे. आणि याचा फायदा त्या ठिकाणी जे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जरूर घेतला पाहिजे, कारण की आता एकीकडे त्या ठिकाणी सोयाबीनची आयात देखील आता सुरू झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या हमी भावाच्या म्हणजे 5328 रुपयाने आपलं जे काही सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी केंद्र सरकारला विकलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना हा भाव मिळेल आणि सोयाबीनला योग्य तो भाव मिळून शेतकऱ्यांच्या पदरी हा नफा पडेल.